आज तर माझ्या नवऱ्यावरती गुन्हा दाखल झालाय एसीबीचा. आणि काय लावले बातम्या, काय वाचल्या मी सकाळी, बेहिशोबी मालमत्ता. माझ्या काय कुठल्या फॅक्टरी नाही आहेत, माझ्या काही कुठल्या इंडस्ट्री नाही आहे. आणि किती हो बेहिशोबी मालमत्ता? 2006 पासून 2016 पर्यंत या 10 वर्षाचा हिशोब, 90% बेहिशोबी मालमत्ता किती होते, किती झाली, काय इन्क्वायरी केली? 7 जानेवारीला इन्क्वायरी चालू झाली 2021. आणि गुन्हा कोणावर दाखल झाला? माझ्या नवऱ्यावर. बरोबर ना, मी बायको आहे त्याची. माझ्या घरी बोटभर चिठ्ठी, FIR झालाय म्हणून कळवण्यात आलं नाही. मला तर अजून माहीत नाही. मला तर आज आश्चर्य वाटलं, सकाळी सगळ्या पत्रकारांचे फोन आल्यावर, चित्राताई तुमच्या नवऱ्यावरती गुन्हा दाखल. अच्छा म्हटलं, वा तुम्हाला कळलं, मला अजूनही नाही, अजूनही इंटिमेशन नाही की माझ्या नवऱ्यावरती गुन्हा दाखल झालाय, पण पत्रकारांना त्याच्या कॉपीज देण्यात आल्या. वा रे वा वा, बहादर वा. एसीबीच्या डीजींना मला आता विचारायचंय, राज्याच्या गृहमंत्र्यांना मला विचारायचंय, एसीबीच्या चौकशीसाठी माझ्या नवऱ्याला घरी येऊन हँड डिलिव्हरी नोटीस दिली हो तुम्ही, चौकशीला या म्हणून. मग आता काय माणसं संपली का काय तुमची FIR ची कॉपी माझ्या घरी पाठवायला आणि मला सांगायला? व्हॉट्सअपवरनं पाठवलंय नोटीस, व्हॉट्सअपवरनं, इतकी अर्जंट तातडीचे केस. काय केलं माझ्या नवऱ्याने? आज मला पवार साहेबांची आठवण येते. साहेब, आज मला तुमची खूप आठवण येते सकाळपासून. 5 जुलैला गुन्हा दाखल झाला, मला चांगलं आठवतं. आणि 7 जुलै त्या दिवशी ईद होती 2017, मी साहेबांकडे गेले होते, सिल्वर ओकला मला बोलवलं होतं त्यांनी. माझा बापच आहे, बोलवून घेतलं मला, FIR ची कॉपी माझ्याकडे मागितली पंचनाम्याची, मी दिली, साहेब ही घ्या. साहेबांनी सगळं वाचलं, मला म्हटले चित्रा याच्यात तुझा नवरा कुठेच नाहीये. म्हटलं साहेब हेच आहे. त्याच्यानंतर केस उभी राहिली, केस अजूनही कोर्टामध्ये केस चालू आहे. हे सांगायचंय मला तुम्हाला, मला सगळ्यांना सांगायचंय महाराष्ट्राच्या जनतेला. तुम्ही लिहून पाठवता ना कमेंट्समध्ये, फेसबुकच्या, ट्विटरच्या, हिच्या नवऱ्याचं काय, हिच्या नवऱ्याचं काय. माझ्या नवऱ्याने 1 रुपया पण नाही घेतला.